मला वाटतं.
बरोबर. सुशीला कार्की या व्यावसायिक राजकारणी नाही आहेत, हा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा अत्यंत आहे. आता नेपाळमधील राजकीय अस्थिरतेचा परिणाम दक्षिण आशियाई सहकार्य संघटना अर्थात सार्क, बिमस्टेक सारखी पण संघटना आहे, तर अशा संघटनांवरती सुद्धा होतो, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
निश्चितच आपल्याला आठवत असेल, नरेंद्र मोदी जेव्हा दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी पंतप्रधान पदाच्या शपथविधीसाठी सगळ्या सार्क देशाच्या नेत्यांना, अगदी त्याच्यात पाकिस्तानचे नवाज शरीफ आहेत त्यांना देखील बोलवलं होतं आणि सगळेच्या सगळे आले होते. नेपाळला तत्पूर्वी म्हणजे सार्क देशांना भारतीय पंतप्रधान फारसे भेट देत नव्हते, पण नरेंद्र मोदींनी आग्रहाने सगळ्या भूतानसह सगळ्या सार्क देशांना भेटी दिल्या होत्या. त्यांना नेपाळला त्यांनी दुसऱ्या म्हणजे दुसरी भेट, परदेश भेट त्यांची नेपाळला होती. आणि जेव्हा पाकिस्तान सातत्याने उपद्रव द्यायला लागला दहशतवादाच्या माध्यमातून, तेव्हा आपण एका प्रकारे बी बी I N म्हणजे भारत, भूतान, नेपाळ आणि बांगलादेश असा एक गट बनवला होता आणि त्यांचं सहकार्य वाढवलं होतं. पण आता एकीकडे बांगलादेशही त्याच्यातनं निखळल्यासारखा झालेला आहे आणि नेपाळमधली परिस्थिती आणि त्याचा परिणाम निश्चितच दक्षिण आशियाच्या सहकार्यावर होणार आहे. पण अशा परिस्थितीत भारताला एकला चलो रेचा मार्ग स्वीकारावा लागेल असं मला वाटतं. आपल्या परीने आपण प्रयत्न करत राहू, पण भारत स्वतःहून मोठा देश आहे आणि त्याच्यामुळे भारत स्वतःच्या गोष्टी स्वतः सांभाळू शकतो असं मला वाटतं.
अगदी तुम्ही आता मगाशी सुशीला कार्कींच्या बाबतीत एक विधान केलं की भारत त्यांच्या पाठी खंबीरपणे उभा राहील. ह्या संपूर्ण सगळ्या घटनाक्रमामध्ये किंवा या एकंदर व्यवहारामध्ये, या संबंधांमध्ये भारत नेपाळ नात्याचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पाया, कारण आपली परंपरा आणि संस्कृती सामायिक आहे साधारणपणे, अशा वेळी किती महत्त्वाचा ठरतो हा सांस्कृतिक पाया असलेला?
खूपच महत्वाचं आहे. जसं म्हणलं की नेपाळमधलं जे राजघराणं होतं त्यांचं हे जे गोरक्षनाथ पीठ आहे उत्तर प्रदेशमधलं गोरखपूर, जिथे महंत योगी आदित्यनाथ येतात, त्यांच्याशी अतिशय सांस्कृतिक नातं आहे. नेपाळमध्ये एक गोरखनाथ मंदिर अतिशय पवित्र आहे. सीतामातेची जन्मभूमी नेपाळमध्ये आहे. एक नंतर काठमांडूला पशुपतीनाथ, म्हणजे एकीकडे हे सगळं धार्मिक कारणांनी हे सगळं जोडलेलं आहे, दुसरीकडे रोटी बेटी व्यवहारामुळे भारत नेपाळ संबंध एका प्रकारे सुदृढ आहेत आणि दोन्ही देशांच्या लोकांना एकमेकांबद्दल विश्वास आहे. म्हणजे राजकीय याच्यामध्ये कधी कधी कुरबुरी होतात आणि मग भारत विरोधी वातावरण तिथल्या सुशिक्षित वर्गात किंवा इथल्या सुशिक्षित वर्गात नेपाळ विरोधी वातावरण होत असलं तरी देखील सांस्कृतिक संबंध हे अधिक घट्ट आहेत. आता त्याचा फायदा करून एका प्रकारे भारताला नेपाळला आपल्याशी अधिक चांगल्या प्रकारे जोडण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. पण मला असं वाटतं आपण त्या दृष्टीने प्रयत्न करतोय, त्यांना बऱ्यापैकी यश आलंय, पण आणखीन ते प्रयत्न वाढवावे लागतील.
हं, भारत सहकार्य करेल नेपाळ निश्चितच. नेपाळ.